Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मजेत असणार, मजेतच असायला पाहिजे. तर काय मग आता माहेरी आलो आहे तर नुसतं खा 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 सुरू असणार आहे, नुसतं खादाडपणा सुरू असतो माहेरी गेल्यानंतर. आणि वहिनी जे आहे म्हणजे तिने लगेच जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम काय म्हणतो आपण कुल्फी मागवलेली आहे, तर ती खातोय, ती एन्जॉय करतोय. आणि माझे पाय इतके थंड झाले की काय सांगावं तुम्हाला, एकदम जास्त. त्यामुळे मी तिला ओढणी बांधून अशी बसलेली. आणि ह्या भाऊची नेहमीप्रमाणेच रिकामे कामं सुरू आहे. त्याने घेतली त्याच्या मम्मीची बॅग घातली आणि असं फिरतोय की त्याला बाहेर जायचंय, बाय करतोय. आणि याला बघून इतकं मन प्रसन्न होतं ना की म्हणजे असं वाटतं ना की बाकीच्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या, व्हिडिओ शूट वगैरे जो आहे तो जाऊ द्या, पण त्याच्यासोबतच खेळत बसा. तुम्हाला कसं वाटतं हा आमचा क्यूट बाळ? दुपारच्या वेळेस असा काहीसा पॉपकॉर्नचा बेत होता, चहा वगैरे घेतला आणि हे पॉपकॉर्न जे आहे त्याच्यासाठी आणि मुलांसाठी बनवलेले आहेत. खूप छान, म्हणजे जे डीमार्टचं असतं ना तेच बनवलेलं आहे. ते डीमार्टचं एक पाऊच येतं त्याने आणि खूप छान बनतात. आणि त्याची कॉस्ट अराउंड म्हणजे फोर्टी फाय रुपीज होती एका पाऊचची, किती टू फिफ्टी ग्रॅम असतील. जसं की तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ जे आहेत मी आज म्हणजे जास्त केलेले नाही आहे, थोड्याफार ज्या क्लिप होत्या त्याच ॲड केलेल्या आहे आणि त्याने छोटूसा असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता सकाळ झालेली आहे, आता निघालो आहे घरी. म्हणजेच आता चार ते पाच दिवस झाले असतील आम्हाला येथे येऊन. आता घरी तर जावंच लागणार आहे, माहेरचे जे दिवस आहे ते संपलेले आहेत. इथूनच आता घरी जातोय, कॅब केली आणि लगेच आता निघालोय. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला घरी जायचं असतं ना, अजिबात आपलं मन रमत नाही, काय करावं आणि काय नाही. त्यामुळे मला पण असं होत होतं की मला अजिबात शूट वगैरे करायचं नव्हतं, तर त्यामुळे मी काही केलं नाही. आत्ता आलोय घरी आणि लगेच आल्या आल्या मला माझ्या पहिले झाडांची चौकशी करायची होती. सुंदर आणि मस्त गुलाबाची फुलं उमललेली आहेत, हे बघूनच मन अर्ध प्रसन्न झालेलं आहे. जर गार्डनिंगची आवड असेल ना तर अर्ध मन आपलं जे आहे झाडांमध्येच लागलेलं असतं. हे होते घरी, पण असं वाटतं ना की आपण जशी आपल्या झाडांची काळजी करतो हे लोक नाही करत. सो हे झाडं तर जशी सोडून गेलेली होती तसेच आहेत आणि मस्त अशा कळ्यासुद्धा आलेल्या आहेत, छान वाटतंय. म्हणजे हा हे जे झाड आहे त्याला एकदम मोठं असं जास्वंदाचं फूल येतं आणि कलरही खूप सुंदर असतं त्याचं. आईकडून आल्यावर मन थोडं इमोशनल असतंच, पण असो. तर आजच्या व्हिडिओचा शेवट येथेच करते. तर हा शॉर्ट व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.